सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला 6 महिने, 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190. सावंतवाडी बसस्थानकाच्या झालेल्या दुरवस्थेमुळे प्रवाशांचे होणारे हाल सरकारच्या कानापर्यंत पोहोचण्यासाठी माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांच्या नेतृत्वाखाली घंटानाद आंदोलन छेडण्यात आलं. स्थानिक आमदार दीपक केसरकर यांना यावरून लक्ष्य करण्यात आलं. त्यांच्या वाढदिनी प्रवाशांना होणाऱ्या त्रासाची जाणीव करून देण्यासाठी हे आंदोलन छेडल्याचं माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर म्हणाले.
मी बघितलंय की दीपक केसरकर हे सर्वसामान्यांचे आमदार राहिलेले नाही. दीपक केसरकर यांनी सातत्याने श्रीमंतांसाठीच काम करतायत. तिथले शेतकरी असतील, काबाड कष्ट करणारे लोक असतील, विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, कॉलेजचे विद्यार्थी असतील, गेले कित्येक 7 वर्ष या चिखलातून ते जात आहेत आणि त्यांना जाग यावी, त्यांच्या कानापर्यंत हा घंटानाद पोचावा आणि त्याने हे प्रत्यक्ष पाहणी ह्या बसस्थानकाची करावी म्हणून या ठिकाणचं आजचं आंदोलन आम्ही केलेलं आहे. गेल्या वर्षी त्यांनी कुत्सितपणे आमची चेष्टा केली होती की त्यांची संस्कृती आहे की ती वाढदिवसाला आंदोलन करणं, परंतु त्याचवेळी पत्रकारांना सगळ्यांना घेऊन त्यांनी सांगितलेलं आहे. मुद्दाम तुम्ही आठवा, त्यांनी सांगितलं होतं की हे एका वर्षात सगळं आम्ही उभं करतोय, परंतु त्यांना सर्वसामान्य लोकांसाठी देण्यासाठी त्यांच्या वेळ ते त्यांच्या स्वतःच्या कार्यकर्त्यांनाही भेटू शकत नाही. ही त्यांच्या कार्यकर्त्यांची व्यथा आहे. काही काही त्यांनी काही जनतेला फक्त मिंद केलंय, काहीतरी वाटायचं, काहीतरी त्यांच्या पदरात टाकायचं, जनता तशीच राहिली पाहिजे. आणि हे 100,000 करोडपेक्षा जास्त संपत्ती ह्या माणसाने जमवली आणि लोकांना फक्त दारिद्र्य रेषेखाली ठेवलं. आणि लोकांना त्यांनी सेट टॉप बॉक्सचं घ्या तुम्ही, सेट टॉप बॉक्सच्या संदर्भात त्यांनी या खालच्या मैदानावरती त्यांनी मोठ्या प्रमाणात अभियान राबवलं आणि त्या लोकांना फसवलं. कॉयर इंडस्ट्रीज बघा, कॉयर इंडस्ट्रीचं तीस अवस्था झाली. हा माणूस सातत्याने फसवत आहे, हे जनतेच्या समोर यावं. आणि मला आमदार बदलायचं आहे, मला आमदार बदलायचं आणि हे घोषवाक्य घेऊनच पुढच्या काळामध्ये हे घोषवाक्य संपूर्ण मतदारसंघामध्ये दुमदुमून प्रत्येकाच्या टी शर्टवरती, प्रत्येकाच्या टोपीवरती, प्रत्येक जे विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, या प्रत्येकाच्या पाठीवरती मला आमदार बदलायचे ही घोषणा संपूर्ण मतदारसंघामध्ये दिसेल भविष्याच्या काळामध्ये. आणि खरोखरच असला हा आमदार बदलणं आवश्यक आहे आणि लोकांनी आमदार बदलल्याशिवाय या मतदारसंघाचा विकास होणार नाही. या दीपक केसरकरांनी स्वतःचा विकास केला, परंतु जनता मात्र दारिद्र्य रेषेखालीच ठेवली, म्हणून हे त्यांच्या कानापर्यंत आवाज जाण्यासाठी आजचं आंदोलन आपण केलं. मुळात जर बघितलं तर गेल्या 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्र शासनाचं अस्तित्व दिसलेलं नाही. प्रत्येक त्या सरकारमधले प्रत्येक मंत्री स्वतःची तुंबडी भरण्यासाठीच काम करतायत. स्वतः पैसे, स्वतः कसे श्रीमंत होऊ एवढंच बघतायत. कुठल्याही मंत्र्यांचं काम या मतदारसंघामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये दिसलेलं नाही. ते मिंदे सरकारच म्हणून ओळखलं जात आहे. मुळात हे दीपक केसरकर नेहमी सांगतायत की उद्धवजीने काम केलं नाही. 2.5 वर्षाच्या काळामध्ये करोना होता हे निश्चित माहिती आहे प्रत्येकाला. करोना काळामध्ये त्यांनी सुंदर काम केलं, चांगलं काम केलं. देश पातळीवरती, राज्य पातळीवरती आणि संपूर्ण जगाने त्याची दखल घेतली. मुंबईसारखी धारावी ते वाचू शकले, एवढं सुंदर त्यांचं काम होतं. परंतु दीपक केसरकर हे करोना काळामध्ये कुठे होते त्यांनी सांगावं. ह्या मतदारसंघामध्ये दीपक केसरकर त्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये कुठे दिसलेले नाही, हे तर सत्य आहे, तुम्ही मान्य करताय. आणि प्रत्येकाला त्यांना चांगलं बोलायला येतं. मी मागच्या वेळी म्हणालो होतो, त्यांनी जर भजन कीर्तन केलं असतं तर ते चांगलं घराण्याचा उद्धार करू शकले असते. परंतु ते आता ज्या पद्धतीने वागतायत ती पद्धत फक्त पैसे जमवण्याची आहे आणि त्यांना त्याचे भोग भोगावे लागतील. त्यांनी 7 वर्ष इथल्या बसस्थानकामध्ये, ST स्टँडमध्ये जे जे प्रवास करतायत त्यांना भोग भोगायला लागले. अत्यंत शर्मेची गोष्ट, ज्या बसस्थानकात लांब पल्ल्याच्या गाड्या ह्या ठिकाणी येत आहेत, ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या चहा सोडा साधं पाणी मिळू शकत नाही. गेले 7 वर्ष कॅन्टीन बंद आहेत आणि पर्यटनाच्या माध्यमातून आम्ही विकास करतोय म्हणून सांगतोय हे शहर, आणि या त्या शहराच्या ST canteen 7 वर्ष बंद आहे आणि इथल्या आमदाराला ते दिसत नाही. समोर घर आहे गेलेलं, ते आता मुंबईकरच झाले. ते दुसऱ्यांना म्हणतात की परंतु ते मुंबईकर झाले, मुंबईकर झाले म्हणून त्यांना मुंबईचे पालकमंत्री पद त्यांना प्राप्त झाले. त्यांनी मुंबईमध्येच राहावं. प्रत्येक कार्यक्रमात येतात, माझं फ्लाईट चुकणार, माझं फ्लाईट चुकतोय, माझं फ्लाईट चुकतोय म्हणून बसून जात आहेत. कार्यक्रमाचा सत्यानाश. मग येत आहे तरी कशाला? लोकांसाठी तुमच्याकडे वेळ नसेल, सर्वसामान्यांना कधी भेटले नाहीत, विद्यार्थ्यांना भेटले नाहीत, शिक्षकांना भेटले नाहीत, गावकऱ्यांना भेटले नाहीत. सातत्याने फक्त कथा मला जायचंय, मला जायचंय, मला. आता त्यांना पाठवण्याची वेळ जवळ आली.
उबाठा शिवसेनेचे तालुका प्रमुख रुपेश राऊळ म्हणाले, भूमिपूजन होऊन देखील 7 वर्ष हे बसस्थानक विकसित झालं नाही.
या बसस्थानकाचं भूमिपूजन होऊन झालं. 2017मध्ये याचं भूमिपूजन झालं आणि या भूमिपूजन झाल्यानंतर सुद्धा बसस्थानकाची अवस्था गेली 7 वर्ष अशीच्या अशीच, म्हणजे जशी आहे तशी आहे. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे अशी आहे की गेले 15 वर्ष आमदार आणि 7.5 वर्ष मंत्रिपद भूषवणारे दीपक केसरकर यांच्या घरासमोरचं हे बसस्थानक आहे आणि त्यांच्या मतदारसंघातलं, त्यांच्या तालुक्यातलं, त्यांच्या शहरातलं हे बसस्थानक आहे. हे खऱ्या अर्थानं सावंतवाडी शहर म्हणजे सावंतवाडी शहरातलं बसस्थानक, तालुक्यातलं बसस्थानक हे खऱ्या अर्थानं ह्या सीमेवरचं, महाराष्ट्राच्या सीमेवरचं आहे बसस्थानक आणि खऱ्या अर्थानं ह्याला ऊर्जित अवस्था किंवा ह्याला सौंदर्याने नटवलं पाहिजे होतं. परंतु दुर्दैवाची गोष्ट आहे म्हणजे अशा तऱ्हेचा मंत्री, अशा तऱ्हेचा आमदार ह्या मतदारसंघाला लाभला आहे, जो विकास करू शकत नाही, फक्त गप्पा मारू शकतो, गजाली सांगू शकतो, थापा मारू शकतो आणि त्याच्यामुळे विकासापासून वंचित राहिलेला हा मतदारसंघ आहे. आणि त्याच्यामुळे अशा तऱ्हेचे आंदोलनं बबनराव साळगावकर सारख्या ज्येष्ठ माजी नगरसेवकांना आज उभारण्याची वेळ आली आणि आम्हाला त्यांना पाठिंबा देण्याची वेळ आलेली आहे. परंतु यापुढे सुद्धा मी आपल्याला सांगतो की अशा तऱ्हेचे अनेक प्रश्न दीपक केसरकरांनी अनेक वेळा गप्पा मारलेले आहेत, ज्याच्यामध्ये पहिलं निवडणूक त्यांनी काथा व्यवसायावर जिंकलं, दुसरी निवडणूक त्यांनी सेटअप बॉक्सवरती जिंकली, तिसरी निवडणूक त्यांनी चष्मा कारखान्यावरती जिंकली. आज मला त्यांना एवढंच विचारायचं आहे, अनेक ठिकाणी बॅनर लागलेले दिसत आहेत त्यांचे, विकास पुरुष विकास पुरुष म्हणून, एक तरी विकास केलेल्याचा बॅनर लावून दाखवा कुठचा कामाचा, असं कुठचा तरी आदर्श दाखवा ज्या ठिकाणी मी हे कर्तृत्व दाखवलं, 5 माणसांना नोकरी दिली या मतदारसंघात गेल्या 15 वर्षात, हा उद्योग आणला म्हणून. अशा तऱ्हेचा विकास केलेला कुठचाही करू शकत नाही, फक्त विकास पुरुष म्हणून बॅनर लावू शकतात, पण खऱ्या अर्थानं अविकास पुरुष हा दीपक केसरकर यांच्या माध्यमातून हा मतदारसंघाचा झालेला आहे आणि त्यामुळे अकार्यक्षम आमदार म्हणून यांची आज नोंद केली गेलेली आहे आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळात पराभव हा नक्कीच त्यांचा आहे. मी बबनरावांनी ज्या माध्यमातून सांगितलं की यापुढे नवीन आमदार, नवा आमदार ह्या मतदारसंघात जो ह्या मतदारसंघाचा विकास करेल, आमची सुद्धा तीच आमचं सुद्धा इच्छा आणि आमचं सुद्धा ध्येय तेच असणार आहे. आम्हाला आमदार बदलायचा आहे हीच आमची इच्छा आहे आणि त्याच्या पद्धतीने आम्ही यापुढे काम करणार. एक लक्षात घ्या, सगळ्यात अगोदर प्रत्येक महाविकास आघाडीचा उमेदवार असणार आणि प्रत्येक पक्षाला, म्हणजे अनेक वेळा हे मला प्रश्न विचारले जातात, प्रत्येक पक्षाला अधिकार आहे आपला आमदार मागण्याचा, मला अधिकार आहे माझा आमदार मागण्याचा आग्रह आहे, परंतु महाविकास आघाडीचा आणि तो दीपक केसरकरांचा पराभव करणारा आमदार असला पाहिजे, उमेदवार असला पाहिजे असं मला वाटतं.
NDA असेल.
यावेळी माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख रुपेश राऊळ, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार तालुका अध्यक्ष पुंडलिक दळवी, मायकल डिसोजा, चंद्रकांत कासार, बाळा गावडे, देवा टेमकर, शब्बीर मणियार, शैलेश गवंडळकर, आबा सावंत, शिवदत्त घोगळे, सावली पाटकर, सायली दुभाषी, रश्मी माळवदे, अफरोज राजगुरू हे महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube channel.